नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Start With Shubhangi मध्ये. आपल्या चॅनलवरती चालू आहे रोजच्या थाळीची, रोजच्या जेवणात भाजी काय बनवायची, आमटी काय बनवायची याची थाळी. तर रोज मी वेगवेगळ्या प्रकारच्या थाळ्या तुमच्यासाठी घेऊन येत असते. आज मी तुमच्यासाठी अशी थाळी घेऊन आली जे रोजच्या भाज्या काहीतरी वेगळा टच, काहीतरी वेगळ्या पद्धतीने केलं तर अगदी मस्त अशा होतात. तर चला लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे, लसूण एकदम बारीक चिरून तळून घेतलेला आहे, ज्यामध्ये एक जुडी मेथीची स्वच्छ धुवून निवडून मी ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. मी फक्त निथळून घेतलं आहे, तुम्ही थोडं कपड्यावरती पसरून घातलं तरीही चालेल. मेथी आपल्याला छान अशी आत्ता शिजून घ्यायची आहे, नंतर आपल्याला ग्रेव्हीत फार काही शिजवायचं नाही आहे. तर थोडंसं मीठ टाकलं मी आत्ता चवीनुसार आणि मेथी जी आहे ती छान अशी शिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता टेक्स्चर कन्सिस्टन्सी मेथीची चेंज झालेली आहे. तर आता मेथी आपली छान मस्त शिजली. आता आपण हे साईडला करूयात आणि आता फोडणीची तयारी करूयात. दुसऱ्या एका कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे मी. तेल छान गरम झालं की 2 लाल सुक्या मिरच्या टाकायच्या आहेत, बारीक चिरलेला लसूण टाकायचा आहे. तुम्ही ठेचूनसुद्धा टाकू शकता, मी एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. छान लसूण जो आहे तो लाल होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. ओके, आता आपल्याला टाकायचा आहे एक बारीक चिरलेला कांदा. ओके, कांदासुद्धा आपल्याला छान गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे. ओके, तर नेहमी आपण डाळ घालून मेथी बनवतो, सारखं तीच पद्धतीची मेथी खाऊन कधी कधी कंटाळा येतो, तर या पद्धतीने आपण नक्कीच मेथी बनवू शकतो. कांदा लाल झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. मी अर्ध टोमॅटो टाकलेला आहे मीडियम साईजचं. छान असं परतून घ्यायचं आहे. आता इथं मी घेतलेला आहे 1 चमचा शेंगदाण्याचं कूट, 1 चमचा तीळ आणि 1 चमचा बेसन. हे सर्व पाणी टाकून मिक्सरला याची एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. पेस्ट होते तोपर्यंत फोडणीमध्ये आपल्याला हळद आणि लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 चमचा धने पावडर टाकायची आहे आणि हे सर्व नीट मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तोपर्यंत आपण मिक्सरला दाण्याचं कूट, तीळ आणि बेसन एकत्र करून थोडंसं पाणी घालून एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता हा मसाला लागू नये म्हणून थोडंसं आपण पाणी ॲड करूयात. ओके, जेणेकरून मसाला खाली लागणार नाही. परफेक्ट.
मसाला आपला छान मिक्स करून झालेला आहे. आता आपण जी मिक्सरला पेस्ट वाटली ती ॲड करूयात. ओके, खूप छान येते दाण्याचं कूट, तीळ आणि बेसनमुळे एक वेगळी चव येते आपल्या भाजीला. आता ह्याला आपण छान तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कलर टेक्स्चर आता कसं आहे आणि जेव्हा आपण भाजून घेणार आहोत 5 मिनटं तेव्हा याचा कलर चेंज होणार आहे. थोडंसं मिक्सरच्या भांड्याला पेस्ट होती त्यातमध्ये पाणी ॲड करायचं आहे आणि ते ग्रेव्हीत ॲड करायचं आहे आपल्याला. आता हे सर्व नीट मिक्स करायचं आहे. ओके, आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे गरम मसाला. गरम मसाला शेवटला टाकायचा आहे, यामुळे छान कलर, चव आणि मस्त वाससुद्धा आपल्या भाजीला येणार आहे. आता हे सर्व नीट मिक्स करून घेऊया. परफेक्ट. आता आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवून एक 5 मिनटं वाफेवरती छान असं वाफून घ्यायचं आहे. यामुळे काय होईल, भाजीचं तेल जे आहे ते सेपरेट होईल, भाजीला छान असं कलर, तवंग आपल्या भाजीला येणार आहे. तर आपण एक 5 मिनटाला वाफून घेऊयात. तुम्ही बघू शकता 5 मिनिटानंतर कडेने तेल सेपरेट होत आहे, भाजीला छान असा कलर आलेला आहे. मस्त ग्रेव्ही आपली परफेक्ट शिजलेली आहे, बेसनचा कच्चेपणा वगैरे गेलेला आहे. आता आपण जी मेथी भाजून घेतली होती लसणावरती परतून घेतली होती ती ॲड करूयात. परफेक्ट. आता ही मेथी जी आहे ती ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. ओके, हे सर्व नीट मिक्स करून घेऊया. परफेक्ट. आता आपण मेथी ॲड केल्यानंतर साधारण एक 5 ते 6 मिनटं आपण असंच वाफेवरती ह्याला ठेवणार आहोत, जेणेकरून मेथी मसाला एकदम मस्त फ्लेवर येईल त्याचं. तुम्ही बघू शकता एक 5 मिनटानंतर मी बघते की मेथी आपली व्यवस्थित ग्रेव्हीमध्ये मिक्स झालेली आहे. टेक्स्चर, कलर तुम्ही बघू शकता. तर इथं आपली मेथी जी आहे तयार आहे, ज्याला आपण लसुणी मेथी देखील म्हणू शकतो.
रेस्टॉरंट स्टाईल, ढाबा स्टाईल करायला गेलं फ्रेंड्स तर खूप ऑइली, खूप तेल असतं. मी एकदम कमी तेलामध्ये रोजची भाजी तुम्हाला दाखवलेली आहे, जेणेकरून आपण टिफिनमध्ये वगैरे सुद्धा बिनधास्त देऊ शकतो. अगदी जास्त माल मसाला नाही आहे, तेल नाही आहे, अशी आपली मेथी झालेली आहे. आता रोजच्या आमटीला आपण नेहमीच फोडणी देतो, त्याच आमटीला आपण जरासं वेगळ्या पद्धतीने तडका दिला तर चवसुद्धा एकदम अप्रतिम लागते. तर आपण त्या पद्धतीने आपली आमटी करून घेऊयात. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, तेलावरती मी जिरं मोहरी छान असं तडतडून घेणार आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ॲड करूयात कढीपत्ता. कढीपत्ता छान तळून झालं की मग घालूयात आपण एक बारीक चिरलेला कांदा. या पद्धतीने आमटी तर खूपच सुंदर लागते फ्रेंड्स. कांद्याचं कलर चेंज होईपर्यंत आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करूयात आलं, लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्ता यांची एकत्रित पेस्ट, जी मी नेहमीच वापरते फ्रेंड्स. आणि मी नेहमी सांगते की मी हे खलबत्त्यात कांडून घेते, मला मिक्सरमध्ये वगैरे वाटलेलं अजिबात आवडत नाही, तर मी हे खलबत्त्यात छान असं कांडून घेतलेलं आहे. आता आपण ॲड करूया टोमॅटो. टोमॅटोसुद्धा छान आपल्याला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. परफेक्ट. टोमॅटो मऊ झालेला आहे फ्रेंड्स. आता आपण ॲड करूयात लाल तिखट तुमच्या आवडीनुसार. थोडंसं पाणी घालूयात. आमटीला कधीही फोडणीमध्ये थोडंसं पाणी घातलं ना फ्रेंड्स तर तवंग छान येतो. डायरेक्ट डाळ घातली तर हा तवंग येत नाही. आणि डाळ जी आहे ती मी घोटलेली नाही आहे, अशीच घट्ट डाळ मी याच्यामध्ये वापरणार आहे, जेणेकरून एकदम मस्त टेस्टी आपली डाळ लागणार आहे. थोडंसं अगदी पाणी घालायचं आहे आणि डाळ न घोटता आपल्याला ही आमटी करायची आहे. तुम्ही बघू शकता कलर टेक्स्चर एकदम मस्त आलेला आहे. परफेक्ट. तर रोजच्या डाळीच्या आमटीला तुम्ही बघितलं फ्रेंड्स, थोडंसं कांदा वगैरे घालून तडका वेगळ्या पद्धतीने दिला तर आपली आमटीची चवसुद्धा अप्रतिम लागते. आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आमटीला छान अशी एक उकळी येऊन द्यायची आहे आणि तयार आहे आपली मस्त अशी झणझणीत आमटी. तर आज आपण बनवलेलं आहे मेथी, जरासं लसूणी मेथी टाईप थोड्याशा वेगळ्या पद्धतीनं. त्यानंतर डाळ बनवलेली आहे. आजच्या रेसिपीमध्ये मी चपातीचं शेअर केलेलं नाही आहे व्हिडिओ, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. प्रिव्हियस सर्व थाळींमध्ये मी भाकरी दाखवलेली आहे, चपाती करून दाखवलेली आहे, त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी भातसुद्धा कांदा टोमॅटो टाकून परतून घेतलेला आहे, कारण सगळ्याच गोष्टींना मी आज जरा तडका टाईप केलेला आहे. जसं की आमटी तडका देऊन लसूण मेथी आणि भातालासुद्धा मी कांदा टोमॅटो घालून परतलेला आहे. इथं आमटी, कांदा टोमॅटो घालून परतलेला भात आणि मस्त लसूणी मेथी आणि आज केलेली आहे चपाती. तर फ्रेंड्स आज एकदम सिंपल साधी थाळी केलेली आहे, ना पापड भाजलेला आहे, ना तळलेला आहे, ना आज कुठला सलाड घेतलेला आहे. तर आजची थाळी तुम्हाला कशी वाटली मला जरूर कळवा. मी भेटेन पुढच्या थाळीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.